नवापूर शहरात किराणा दुकानाला भीषण आग व्यापारींचे लाखोंचे नुकसान अग्निशमन दलाच्या सतर्कतेमुळे परिस्थिती नियंत्रणात व्यापारी बांधव हवालदिल नवापूर शहरातील मध्यवर्ती आणि नेहमी गजबजलेल्या भागातील एका होलसेल किराणा दुकानाला आज दुपारी भीषण आग लागली आगीच्या धुरामुळे परिसरातील नागरिकांना एकमेकांना पाहणेही कठीण झाले होते मात्र अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला असून आगीत लाखोंचे नुकसान झाले आहे मिळालेल्या माहितीनुसार शहरातील धडधड्या भागातील हितेश मामचंद अग्रवाल यांच्या मालकीच्या होलसेल किराणा दुकानाला आज दुपारी सुमारे दीड वाजेच्या सुमारास अचानक आग लागली भर दिवसा आणि गजबजलेली वस्ती असल्याने एकच धावपळ उडाली आगीच्या धुराचे लोट दूरपर्यंत पसरल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते धुरामुळे परिसरातील लोकांना एकमेकांना ओळखणेही कठीण झाले होते आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल झाले ललित सोनार संतोष सोनार आणि चालक सलीम यांच्यासह अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी शर्तीचे प्रयत्न करत आगीवर नियंत्रण मिळवले त्यांच्या वेळेवरच्या कृतीमुळे आग अधिक पसरली नाही आणि मोठा अनर्थ टळला या आगीत दुकानातील लाखोंचा माल जळून खाक झाला आहे आगीचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे दरम्यान शिवसेना शहर प्रमुख अनिल वारुळे यांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्यात सक्रिय सहभाग घेतला परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीसही घटनास्थळी हजर होते आगीच्या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते मात्र आता परिस्थिती नियंत्रणात आहे पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहेत के के ये जो मोहम्मद के, के बाद जो इधर आहे बैरिकेड कमसे कम से कम आधा घंटा लेट टँकर पानी का आया उससे ज्यादा आग बढ और ज़्यादा नुकसान हो गया वो बेरिकेट ना सभी नागरिक के जो भी जितने भी नागरिक आहे वो ये बॅरिकेट निकालने की पुरी कोशिश करून निवेदन ये शहरामध्ये भारतनगर येथील भाई अग्रवाल यांच्या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे एकच्या सुमारास त्यांची दुकान बंद होती तेव्हा आग लागलेली आहे ते दुकान बंद करून चिंचपाडा येथे कामानिमित्त जात होते गा गल्लीवाल्यांनी बघितलं की दुकानामधन आग निघत आहे मग लगेच सर्वांनी मदत केली ह्या परिसरातील लोकांनी आणि ती आग दुकानं ओपन केली आणि त्यानंतर अर्ध्या तासानंतर अग्निशमन दलाचा बॉम्ब आला इथं बेरेकेट इथं बॅरेगेट बेरेकेट लागल्यामुळे अग्निशमन दलचा जो बॉम्ब आहे त्याला पंधरा ते वीस मिनटं उशीर झाला आणि त्यामुळे ही आग जास्त स्वरूपात वाढली मला तर मी प्रशासनाला विनंती करेल की त्यांच्या दुकानामध्ये खूप मोठ नुकसान झालेलं आहे त्यांना त्यांच्या पंचनामा होऊन त्यांना तातडीची ता मदत ता मिळते ट्वेंटी फोर देल। लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी पंकज जाहिरे नवापूर नंदुरबार